प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, कॉम्रेड अशोक कांबळे, डॉक्टर संदीप जोंधळे, रमेश बरकुंडे, सुरेश हाटकर, श्यामसुंदर गायकवाड, मिलिंद सोनकांबळे, शाहीर गौतम कांबळे, मोकिंद पाटील, रऊफ कुरेशी, पप्पू सेठ, दीपक मोथा सह आदींची उपस्थिती होती. तर सांस्कृतिक महाविद्यालयात ही प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गरुड मॅडम, मकरंद कुलकर्णी, पृथ्वीराज जोंधळेसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तर पत्रकार जगदीश जोगदंड, कैलास बलखंडे, अनिल अहिरे, नागेश नागठाणे यांनीही त्यांना वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांचे व शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांनी आभार मानले व आवाहनही केले. काय आवाहन केले पाहूयात.
मी प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, संस्कृती महाविद्यालय पूर्णा. माझ्या वाढदिवसाला अनेक अनेक मित्रांनी, पत्रकार मित्रांनी, नातेसंबंधातल्या सर्व नातेवाईकांनी, शिक्षक वृंदांनी आणि परिसरातल्या सर्व सर्व मान्यवरांनी माझा जो सन्मान केला वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यांचे मी शतशः ऋणातच राहू इच्छितो व त्यांचे आभार व्यक्त करतो. माझ्या या वाढदिवसानिमित्त यावर्षी दीनदलितांच्या धनगर समाजाच्या मुलांसाठी एक पहिली ते बारावीचं महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त वसतिगृह चालू करणार आहे. त्या वसतिगृहामध्ये मोफत धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी सी बी एस ई शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्याचं या वाढदिवसानिमित्त मी अभिवचन देतो. शासनाच्या या मान्यता मिळालेल्या वसतिगृहाला अनेक विद्यार्थ्यांनी, सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्यात यावा असं सगळ्यांना आवाहन करतो. या वाढदिवसानिमित्त मला ज्यांनी ज्यांनी सत्कार केला शब्दरूपी आणि तुमच्या प्रत्यक्षरूपी, त्या सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नाही, ते इंग्रजी शाळेचं एक सुरुवात एक पहिली ते दहावी.
ते बोललो की.
बोलले ना.
प्राचार्य केशव जोंधळे यांचा बावनावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधील एक निष्ठावंत कार्यकर्ता, संविधान गौरव सोहळा समितीचा एक सक्रिय कार्यकर्ता, एक कुशल संघटक, एक ज्ञानार्थी, एक संस्थाचालक आणि सहृदयी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारा कार्यकर्ता म्हणून त्याची त्यांची पूर्णा शहरामध्ये ख्याती आहे. अगदी पूर्णा शहरामध्ये त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये एक चांगलं ज्ञानार्जनाचं मोठं काम शहरामध्ये उभं केलेलं आहे. त्याबद्दल पूर्णा शहरातले सर्वच लोक त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल ऋणी राहतील. विशेषतः केशव कधीही मोठेपणाच्या मोठेपणाचा आव आवून वागला नाही. सर्वसामान्य माणसासोबतही त्यांचे संबंध अत्यंत चांगले राहिले, ही बाब होय. त्यांच्या या स्वभावामुळे मला असं वाटत नाही की पूर्णा शहरातील कोणताही कार्यकर्ता, मग तो कोणत्याही पक्ष संघटनेचा असो, तो दुखावला गेला असेल, असं कधीच घडलं नाही. सर्वसामान्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नावर अत्यंत जवळून एकनिष्ठपणे समरस होऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून केशवकडे आम्ही पाहतो. त्यांचा हा आजचा बावन्नावा वाढदिवस आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, संविधान गौरव समितीच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना सदिच्छा व्यक्त करतो. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना निरोगी आयुष्य लागो लाभो, सुखी, समृद्ध आणि समाधानी जीवन लाभो, अशा प्रकारच्या या ठिकाणी मी त्यांच्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.